नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. पिंपळनेर येथे आदिवासी दिनानिमित्त निघालेल्या रॅलीत अलोट गर्दी. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी धुळ्यात आक्रोश मोर्चा. चौघा लुटारूंना 6 तासात अटक, Dhule आझादनगर पोलिसांची कारवाई. अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत Dhule नगावबारी येथे आरोग्य तपासणीसह रक्तदान शिबिर संपन्न. पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा यांच्या प्रयत्नाने वाहतूक कोंडीला मिळणार पूर्णविराम. तळोदा येथे आदिवासी दिन उत्साहात साजरा. Dhule तालुक्यातील नांद्रे येथे आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली. मैत्रेय प्रकरणातील पीडितांना न्याय मिळावा, मैत्रेय ठेवीदार संघटनेची मागणी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. 9 ऑगस्ट आदिवासी दिन आज शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. पिंपळनेर शहरात देखील आदिवासी दिनानिमित्त भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी बांधवांसह विविध जाती धर्मातील लोकांचाही मोठा सहभाग दिसून आला. त्यामुळे अलोट गर्दीचं चित्र पाहावयास मिळालं. पिंपळनेर शहरात 9 ऑगस्ट हा विश्व आदिवासी दिन अपूर्व उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने काढलेल्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद लाभला. हुतात्म्यांना अभिवादन करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. रॅलीत तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरून आपला आनंद द्विगुणित केला. रॅलीत सहभागी झालेल्या समाजबांधवांनी हातात झेंडे घेऊन व आपले पारंपरिक पद्धतीचे नृत्य करून पिंपळनेर शहरात आदिवासींचे दर्शन घडवून दिले.
पिंपळनेर शहरात निघालेली ही रॅली अतिशय शांतताप्रिय व नियमांच्या अधीन राहून निघाल्याने स्थानिक पोलीस प्रशासनामार्फत देखील कौतुक करण्यात आलं. तसेच या रॅलीप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपळनेर पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भूषण शेवाळे यांनी मोठा पोलीस फौजफाटा तैनात केला होता. त्यामुळे या पोलीस अधिकाऱ्यांच्या उत्तम कामगिरीमुळे देखील पिंपळनेर वासियांतर्फे कौतुक केले जात आहे. तुषार ढोले, सहसंपादक. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने Dhule शहरातील क्यूमाइंड क्लबसमोर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं. 9 ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधत शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी क्रांतिदिनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे यांच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व प्रशांत जाट, Dhule जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने करण्यात आलं. मोर्चाचं मुख्य नियोजन माननीय खासदार श्री राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे करण्यात आलं होतं. ठिबक सिंचन, तुषार सिंचनचे 2 वर्षाचे थकीत अनुदान त्वरित मिळावे, पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीन कापूस पिकाचे 2023 वर्षातील शासनाने घोषित केलेले अनुदान तात्काळ मिळावे, या मोर्चेकऱ्यांनी प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. याविषयीची अधिक माहिती प्रशांत जाट, Dhule जिल्हाध्यक्ष यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
माझे नाव प्रशांत जाट, राहणार कुडते, तालुका जिल्हा Dhule. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज रोजी आम्ही ठिबकचे थकीत अनुदान, तसेच पीक विम्याची रक्कम, दुष्काळाची राहिलेली अनुदानाची रक्कम या विविध मागण्यांसाठी आज Dhule जिल्हाधिकारी कार्यालय तसेच कृषी अधीक्षक कार्यालय Dhule यांना निवेदन देण्यासाठी Dhule, साक्री, शिरपूर आणि शिंदखेडा या 4 तालुक्यामधून मुख्यतः असंख्य प्रमाणात 1000 ते 1500 या प्रमाणात शेतकरी बंधू आमचे जमा झालेले आहेत आणि आमच्या या प्रमुख मागण्या शासनाने मान्य कराव्या अशी आमची शासनाला नम्र विनंती.
मुंबई आग्रा महामार्गावरील वरखेडी उड्डाणपुलाखाली दुचाकीवरील दोघांना चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या चौघा भामट्यांना आझादनगर पोलिसांनी अवघ्या 6 तासात अटक केली. त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 7 ऑगस्ट रोजी रात्री दुचाकीवरून जाणाऱ्या महेंद्र राजेंद्र पवार यांच्यासह दोघांना महामार्गावरील वरखेडी फाट्याजवळ असलेल्या उड्डाणपुलाजवळ चौघा अज्ञात भामट्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दुचाकी, मोबाईल व रोकड असा एकूण 20,000 रुपयांचा ऐवज हिसकावून नेला होता.
या प्रकरणी आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर आझादनगरचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी तात्काळ तपास अधिकारी PSI समाधान सुरवाडे व गुन्हा शोध पथकाच्या अंमलदारांना कारवाईसाठी पाठवले असता पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे अवघ्या 6 तासात सलमान शब्बीर मंसुरी वय 16 वर्ष 8 महिने, राहणार पांडवनगर, देवपूर, Dhule यास ताब्यात घेतले व त्याच्याकडून आणखी 3 साथीदारांची नावे मिळवली. त्यात सागर रंगराव कोळी वय 28, राहणार पांडवनगर, देवपूर, रोहित अरुण पाटील वय 19, राहणार न्हावी कॉलनी, देवपूर, रमेश छोटू ठाकरे वय 25, राहणार पांडवनगर, देवपूर यांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, PSI समाधान सुरवाडे तसेच शोध पथकातील police Naik Gautam Sapkale, head constable Yogesh Shirsat, Shantilal Sonawane, Sandeep Kadre, Yogesh Shinde, Vijay Shirsat, police constable Maqsood Shaikh, Anil Shimpi, चालक संतोष घुगे यांनी केली.
माऊली क्लिनिक नगावबारी Dhule येथे आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर पार पडले. परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन शिबिराची शोभा वाढवली. या उपक्रमाला प्रमुख उपस्थिती अनुप अग्रवाल व बाळासाहेब मनोहर भदाणे हे होते. अनुप अग्रवाल यांनी नगावबारी परिसरासाठी नवीन होणाऱ्या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
सदर रस्त्यामध्ये महत्त्वाचा असणारा मारुती मंदिर क्रमांक 1 पासून ते अष्टकोनी ओट्यापर्यंत व नगावबारी फॉरेस्ट कॉलनीला जोडणाऱ्या विहिरीपर्यंतचा रस्ता मंजूर करण्याबाबतचा शब्द दिला. तसेच नगावबारी परिसरातील लोकांचा महत्त्वाचा विषय म्हणजे 7/12 उतारा मिळावा, यासाठी फाईल मंजुरीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आली असून लवकरात लवकर त्यास मंजुरी मिळेल असे आश्वासन दिले. सदर शिबिरामार्फत जवळपास 195 नागरिकांची आरोग्य तपासणी, 205 नागरिकांची नेत्र तपासणी व त्यात 25 नागरिकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येईल व जवळपास 110 रक्तदात्यांनी रक्तसंकलन करून शिबिराची शोभा वाढवली. त्याबद्दल शिवश्री प्रशांतभाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान, जय बजरंग मित्र मंडळ, श्री एकमुखी दत्त महादेव मंदिर, उत्तरमुखी हनुमान मंदिर, संकट मोचन हनुमान मंदिर, नागेश्वर महादेव मंदिर व सर्व मित्रपरिवारांचे मनापासून आभार मानण्यात आले.
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना MMRDA कडून 4 उड्डाणपुलाचे काम करण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळाली असून वसई विरारकरांमध्ये यामुळे समाधानाचं चित्र निर्माण झालंय. या कामासाठी वसई विरारकरांनी मागणी केली होती. या कामामुळे वाहतूक कोंडीची मोठी समस्या सुटणार आहे. पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा यांच्या प्रयत्नांना हे यश मिळालंय. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
नमस्कार. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामधील राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी अत्यंत सुखद अशी बातमी म्हणजे MMRDAतर्फे 4 रेल्वे उड्डाणपुलांना प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. साधारणतः वसईमध्ये 1, नालासोपारामध्ये 2 आणि विरारमध्ये 1 असे 4 उड्डाणपूल हे बांधण्यात येणार आहेत आणि त्यामुळे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारी जी वाहतूक कोंडी आहे ती सुटण्यास मदत होईल आणि त्याबरोबरच प्रचंड जी वाहतूक कोंडी होत होती, ट्रॅफिक जाम लागत होता, त्यामुळे सुद्धा दिलासा मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे ह्या प्रशासकीय मान्यता दिल्यामुळे मी राज्य सरकारचे, विशेषतः माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विशेष आभार मानतो. या निर्णयामुळे वसई विरार नगरपालिका क्षेत्रामधील राहणाऱ्या सर्व प्रवाशांना, नागरिकांना खूप चांगला त्याचा फायदा होईल आणि निश्चितच लवकरात लवकर काम सुरू होऊन रेल्वे उड्डाणपूल सुरू होतील आणि वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार आहे. पुन्हा एकदा राज्य सरकारचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील जय आदिवासी युवा शक्ती संघटनेतर्फे आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य मिरवणूकही काढण्यात आली. रॅलीत समाज बांधवांचा मोठा सहभाग दिसून आला.
आज संपूर्ण महाराष्ट्रात 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिन मोठ्या उत्साहात पाळला गेला. या निमित्ताने हुतात्म्यांना अभिवादनासह विविध सांस्कृतिक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील जय आदिवासी युवा शक्ती संघटनेतर्फे देखील आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत महिला, पुरुष, तरुण तरुणींनी मोठा सहभाग नोंदवला होता. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
Dhule तालुक्यातील नांद्रे येथील अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेतर्फे 9 ऑगस्ट अर्थात आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून नृत्य सादर करून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवून दिलं.
आज Dhule शहरासह परिसरात 9 ऑगस्ट हा आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Dhule तालुक्यातील नांद्रे येथील अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेतर्फे देखील आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब अनिलराव पाटील, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बोरसे सर, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक ST Patil, Shinde sir, Deore sir, TS sir, Hire sir, More sir, TH Deore Patil sir, Bhabade sir, Bedse sir, Shrimati Vasave madam, Bhabad sir, Shrimati Bhamre madam, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती रोहिणी पाटील, स्वप्नील पाटील, गायत्री पाटील, दिलीप पाटील, चेतन पाटील, भूषण काकडे, अतुल भामरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश मोरे, नांद्रे प्रतिनिधी.
सर्व नांद्रे गावातील ग्रामस्थ व परिसरातील ग्रामस्थ तसेच आदिवासी बांधव या ठिकाणी कार्यक्रमासाठी जमा झालेले आहेत.
हा, आता झाडा ना वरता. या ना आता.
सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करू इच्छितो आणि सर्व आदिवासी बांधवांना आमच्या संस्थेतर्फे व नांद्रे ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत करतो. तुमचं स्वागत, स्वागत, स्वागत.
वर इकडे वर या, फोटो आला दोन चार जण वरता या.
तुम्हाला या जागतिक आदिवासी दिनाबद्दल
इकडे याचा काही साईडला अशा उभा राहा तिकडे, अशा पुढे.
तुमचे जागतिक आदिवासी दिन हा 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. याची शासकीय पातळीवर, जागतिक पातळीवरती दखल घेण्यात आली आणि हा दिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे.
अजित, ए अजित, ए तुषार इकडे तुम्ही वरती या.
यासाठी काही थोर नेत्यांचं,
अजित वरती येणार तू,
क्रांतिकारी नेत्यांचं, जसं वीर बिरसा मुंडा, टंट्या भील, वीर खाजा नाईक असे जे ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेऊन इतिहासामध्ये नाव नोंदवलं व जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी त्यांनी आदिवासींना या ठिकाणी जागतिक स्थानावरती स्थान मिळवून दिलेलं आहे.
चल तू बी ते दाखल त्या दोन्ही तिन्ही दाखला वर नाही त्यातले बोलाव इकडे या वर. ए बटाटे तुम्ही सर्व नाही ना वय घे तू पावरी आलाय
सर्वप्रथम या ठिकाणी नांद्रे गावाचे प्रथम नागरिक.
तू इकडे.
मैत्रेय प्रकरणातील पीडितांना परतावा मिळण्यासाठी शासन प्रशासन स्तरावरील कामास तात्काळ गती मिळावी या मागणीसाठी आज मैत्रेय ठेवीदार संघटनेतर्फे Dhule शहरातील क्यूमाइन क्लबसमोर आंदोलन छेडण्यात आलं. मैत्रीय ठेवीदार संघटनेतर्फे मैत्रेय प्रकरणातील पीडितांना परतावा मिळण्यासाठी शासन प्रशासन स्तरावरील कामास गती मिळण्याबाबत आंदोलन करण्यात आलं. प्रस्तुत आंदोलनात निवेदन देताना म्हटलं आहे की, प्रदीर्घ कालावधीपासून थकीत असलेले मैत्रेय प्रकरणातील पीडितांच्या हक्कासाठी त्यांचा परतावा लवकर मिळण्यासाठी न्यायालय, शासन आणि प्रशासन अशा तिन्ही मार्गाने प्रयत्न करीत आहोत. न्यायालयाकडून लवकर अंतिम आदेश मिळण्याचे संभव आहे. शासन आणि प्रशासनाकडून खालील मागण्या लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचे आहे. 1. Forensic report. Maitreya प्रकरणातील फॉरेन्सिक रिपोर्ट माननीय सक्षम अधिकारी, उपजिल्हाधिकारी, MPID Mumbai यांच्याकडे उपलब्ध व्हावा. गुंतवणूकबाबतची सविस्तर माहिती तसेच इतर महत्त्वाची माहिती उपलब्ध आहे तरी सदर सर्व्हर माननीय सक्षम अधिकारी यांच्याकडे हस्तांतरित व्हावी. परतावा वाटप करण्यासाठी लागणारी गुंतवणूकदारांची माहिती 2016 व 2017च्या दरम्यान प्रशासनाकडून मिळालेल्या सूचनेनुसार सर्व गुंतवणूकदारांची माहिती बँकेच्या खाते क्रमांकासह राज्यातील सर्व जिल्ह्यात आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखा, SP office यांच्याकडे विहित नमुन्यात लेखी स्वरूपात, त्यानंतर डिजिटल स्वरूपात 28 कॉलम सादर करण्यात आली आहे. प्रशासनाने दिलेल्या वेबसाईटवर ऑनलाईन माहिती भरण्यात आली आहे. ही सर्व माहिती सक्षम अधिकारी यांच्याकडे उपलब्ध करणे आवश्यक आहे. तरी या संदर्भात सर्व संबंधित प्रशासकीय यंत्रणेकडून सत्वर उचित कार्यवाही व्हावी, जेणेकरून पीडित गुंतवणूकदारांना परतावा वाटपाच्या वेळी सक्षम अधिकारी यांना अडचण येणार नाही. शासनाकडून जप्त झालेल्या मालमत्तेची विक्री सत्वर सुरू करावी किंवा शासकीय स्तरावर योग्य रीतीने विल्हेवाट लावून प्राप्त होणारी रक्कम एस्क्रो खात्यात भरून पीडित गुंतवणूकदारांना वाटप सुरू करण्यात यावे. अद्याप जप्त न झालेल्या महाराष्ट्र राज्यातील मालमत्तेची शोध लावून जप्ती व्हावी. महाराष्ट्र राज्याबाहेरील म्हणजेच इतर राज्यातील गुजरात, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा या राज्यातील स्थावर मालमत्ता जप्ती होईपर्यंत सुरक्षित ठेवण्यासाठी संबंधित राज्य सरकारला कळवून तशी विनंती करावी. तसेच जप्तीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी. कंपनीकडून करण्यात आलेल्या भारतातील आणि विदेशी कंपन्यांकडील गुंतवणुकीचे रक्कम मैत्रीय कंपनी कार्यरत असताना कंपनीकडून भारतातील इतर कंपन्यांकडे आणि विदेशी कंपन्यांकडे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झालेली आहे. ती गुंतवणूक विकून त्यांचा परतावा मैत्रीय ठेवीदारांना देण्यात यावा, अशा मागण्या या आंदोलनकर्त्यांनी केलेल्या आहेत.
तालुका पाटील, Dhule जिल्हा. आज आम्ही शेतकऱ्यांना जे आपले राज्य शासन रोज मोठे गाजावाजा करते, मोठमोठ्या जाहिराती देते की शेतकऱ्यांनी पीक विमा काढायला पाहिजे, पण परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांना पीक विमा काढून नगण्य 20% 25% पैसे देते. अहो, आपल्या Dhule जिल्ह्यातील Dhule, साक्री, शिरपूर तालुक्यात एकही शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळाली. इथून जवळच आमचे शिंदखेडा तालुका, अंमळनेर तालुका, चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 100% पीक विमा भेटतो आणि आमच्या Dhule जिल्ह्यातील एकच सत्ताधारी आमदार असल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या मतदारसंघात शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ होतो. उर्वरित 4 तालुक्यांमध्ये पीक विमा का भेटत नाही की इथला आमदार, इथले लोकप्रतिनिधी ना न्याय का देत नाही? शासन खूप मोठं गाजावाजा करते, आम्ही शेतकऱ्यांना हे करतोय ते करतोय, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी काहीच करत नाही. आज दुर्दैवाने सांगावं लागतंय की प्रत्येक राज्याचे आपले लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री मोठमोठे मेळावा घेते, कोण नोकरीचा मेळावा, कोण आरोग्याचा मेळावा, कोण लाडली बहिणीचा मेळावा, पण या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी एकही काय आपले राजनीती जे आपले मुख्यमंत्री, अर्थमंत्री साहेब कोणी त्यांना शेतकऱ्यांना पीक विमा देत नाही. आणि राहिला विशेष आमच्या मैत्री कंपनीच्या ठेवीदारांना आज 2600 कोटी रुपये अटकून सर्वसाधारण शेतमजूर, शेतकामगार, महिलांना मैत्री कंपनीला न्याय देण्यासाठी शासनाने त्वरित पावले उचलावी ही अपेक्षा करतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पिंपळनेर येथे आदिवासी दिनानिमित्त निघालेल्या रॅलीत अलोट गर्दी. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी धुळ्यात आक्रोश मोर्चा.
चौघा लुटारूंना 6 तासात अटक. Dhule आझादनगर पोलिसांची कारवाई. अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत Dhule नगावबारी येथे आरोग्य तपासणीसह रक्तदान शिबिर संपन्न. पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा यांच्या प्रयत्नाने वाहतूक कोंडीला मिळणार पूर्णविराम. तळोदा येथे आदिवासी दिन उत्साहात साजरा. Dhule तालुक्यातील नांद्रे येथे आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली. मैत्रेय प्रकरणातील पीडितांना न्याय मिळावा, मैत्रेय ठेवीदार संघटनेची मागणी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.